लाडकी बहीण नवऱ्याची दैन हिच्या डोक्यात मशीन शिरली, डोक्यात मशीन शिरली, सारे सरकी गवतानी भरली. डोक्यात मशीन शिरली, सारे सरकी गवतानी भरली. गीता आली सीता आली विसरून राहिली सरली, कमल आली मीना आली विसरून राहिली सरली, विसरून राहिली सरली, सारे सरकी गवतानी. आज माझ्या लाडक्या बहिणी कार्यक्रमाला माया सगळ्या मोठ्या घरच्या तो बाई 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 राज्य आलं माया महिलांचं. पैसे दिले शासनानं, सरकारनं पैसे सोडले खात्यावर, लय पैसे. गेल्या वर्षी पैसे पडू लागले, काही जणांचे पडले, काही जणांचे नाही पडले. माझ्या सोनाचे पडले, बायकोचे नाही पडले, तिने माझे गालच वळले. मला म्हणली बांड्या पैसे कुठे येत, मला काय माहिती नाही का सरकार आहे का. मला म्हणे तिचे पडले माझे काम पडणार तर मला काय माहिती, पैसे सोय कर म्हणली. अंगठा लावला, अंगठाच बसाना मशीनला, अंगठा बसला. चल म्हणली तलवाड्याला, तलवाड्याला गेलो, अंगठा लावला, अंगठा बसाना. रातेगावला नेलं, अंगठा लावला, अंगठा बसाना. ती मशीन डोक्यात बसली. हो कशी कसं अंगठा बसाना. मी म्हणलं पैशाचं होईन काय, पण शेतामध्ये सरकी लावली तिचं काय. मला म्हणली तू पाय तू पाय, अरे तुला बोलली, म्हणली तू पाय, पैसे चिडली, पैसे पडणार ना. मी वावरात गेलो बघितलं, म्हणलं तीन हजार येते ना तीन लाख जाते ना. वावरात जाऊन बघितलं दुराजी बाबा सरकी खाली गवत वरी. म्हणलं अगं बाबो लाडकी बहीण नवऱ्याची दैन हिच्या डोक्यात मशीन शिरली, डोक्यात मशीन शिरली, सारे सरकी गवतानी भरली. डोक्यात मशीन शिरली, सारे सरकी गवतानी भरली. गीता आली सीता आली विसरून राहिली सरली, कमल आली मीना आली विसरून राहिली सरली, विसरून राहिली सरली, सारे सरकी गवतानी भरली. तीन हजार खात्यावर आले, बायको नवऱ्याला गुरुकुन बोले. नवरा म्हणतो भाकर वाढ ना, काय लावली toy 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 toy. जा तिकडे म्हणतात मध्ये नाश्ता चालू आहे, शिंगुरी आमटी आहे, खायला काय कमी का तिकडं, भाकर वाढ भाकर वाढ खायला टॉय टॉय. ते मला गुरकाच लागली वा, झालं काय तुला? मंत्र्याची बहीण बोलते म्हणली, मंत्र्याची. ते मला मंत्र्याची म्हणजे एकाची का दोघाची तिघाची सांगते ना म्हणली ऐका. तीन हजार खात्यावर आले, बायको नवऱ्याला गुरकुन बोले, तिघांनी मिळून तीन दिले, मी तिघाची बहीण झाले. लाडकी बहीण नवऱ्याची दैन, लाडकी बहीण नवऱ्याची दैन, त्या डोक्यात मशीन शिरली, अरे डोक्यात मशीन शिरली, सारी सरकी गवतानी भरली. डोक्यात मशीन शिरली, सारी सरकी गवतानी भरली.
आ, डोक्यात मशीन शिरली.
सारी धरती गवतानी भरली. डोक्यात मशान शिरली, सारी धरती गवतानी भरली.
राज्य आलं महिलांचं, धर्माचं कार्य महिलांनी केलं. राज्य महिलांचं, एक मिनिट भजन महिलांचं. आवाज कोणाचा? माझ्या ताईचा, माझ्या आईचा. यांचा आवाज काम चांगला. बिचारे कधी बिडी वडीत नाही, कधी सिगरेट नाही, कधी गांजा नाही, कधी दारू नाही. यांचा आवाज चांगला. आपली पुंडलिका तर भूकंपच. पुंडलिका हिरी ज्ञान देव बुडा पंढरनाथ बाबा की जय. बुंदी बुंदी येऊ द्या पुढं. काही खातो काही पितो आणि जीवन बरबाद करून घेतो. आपण नारायणगडची टाळ करीत, गावात कुठे किच नाही, कुठं किच नाही. म्हणून या गावात मुली द्यायला काय हरकत नाही. काय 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 या गावात मुली द्यायला काय हरकत नाही, इथल्या मुली करायला काय हरकत नाही. पण आमच्याकडे मुली इकडे तर इकडे मुली तिकडे का? हे गाव चांगलं आहे. गाव यशनी नाही, गाव फॅशन नाही, गावात कुठलं कुठलंच काही नाही. त्या कटक गाव आहे मस्त. तर काही काय गावानं एक म्हणून दारू पिलं, बाईक उघड, पबीजी माय पबीजी माय. म्हणजे काय? पट्ट्याची क्रांती आहे, पट्ट्याची क्रांती. म्हणजे काय क्रांती आहे? पट्ट्या जर सरपंच झालो तर गाव बदलीन, सभापती झालो तर सर्कल बदलीन, आमदार झालो तर तालुका बदलीन, खासदार झालो तर जिल्हा बदलीन, आणि मंत्री झालो तर महाराष्ट्र बदलीन. बायको म्हणली बदला बदली राहू द्या, तुम्ही चड्डी म्हणून परकर घातलाय, आधी परकर बदला, आधी परकर बदला. मग अगं बाबो कसर व्हायाचं आपल्या देशाचं, कसर व्हायाचं आपल्या देशाचं,
कसर व्हायाचं आपल्या देशाचं, कसर व्हायाचं आपल्या देशाचं,
ए कसर व्हायाचं रे बाबा आपल्या देशाचं,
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 कसर व्हायाचं आपल्या देशाचं, कसर व्हायाचं आपल्या देशाचं.
कसर व्हायाचं आपल्या देशाचं, कसर व्हायाचं आपल्या देशाचं.
सूर आम्ही सरदार, आम्हाला काही कुणाची भीती. जय जवान जय किसान.
जय किसान.
एक शेतकरी चांगला असा आणि गावातले तरुण चांगले असा, सीमेवरले जवान चांगले असावा. हे दोन लोकांचे आपल्या रूप करायचं मग सगळं काही चाललंय महाराज. ज्या टायमाला या दोन लोकांना आपण बेमान होतो त्या टायमाला दुनिया नष्ट होईल, या दुनियात काही राहणार नाही. मग गावाची संपत्ती काय, गावात श्रीमंती काय, हे तरुण पोर येतं गावात श्रीमंती आणि संपत्ती, म्हणून यांची काळाची गरज आहे. म्हणून सुंदर असे मुलं येतं, त्यांना कोटी कोटी धन्यवाद देतो. निर्व्यसनी मुलं येतं, धन्यवाद देतो. सुरुवात करतो भारुडाच्या कार्यक्रमाला. एक मिनिट आवाज कोणाचा? माझ्या ताईचा, माझ्या आईचा. आ नामदेव जनाबाई, सोपन काका मुक्ताबाई, नामदेव जनाबाई, सोपन काका मुक्ताबाई, टाळी काही वाजत नाही, पुढच्या बरोबर मला मागच्या आपण आहे बाय, आपण आहे बाय, आपण आहे बाय. सगळे हात वर करा, सगळे हात वर करा, हात वर करा सगळे. चंद्रभागीच्या तीरी टाळी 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 टाळी. चंद्रभागीच्या तीरी उभा मंदिरी
विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
दुमदुमली पंढरी, दुमदुमली पंढरी
विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
जगी प्रकटला तो जगदे आला पुंडलिकाच्या भेटी,
आला पुंडलिकाच्या भेटी.
पाहून सेवा खरी, पाहून सेवा खरी
थांबला हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
नामदेव नामात रंगला,
नामदेव नामात रंगला,
संत तुका कीर्तनी दंगला,
संत तुका कीर्तनी रंगला.
टाळ घेऊनी करी, टाळ घेऊनी करी उभे वारकरी
विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
संत जनाई वव्या
गाई,
कशी सखुवानी बायना
सती सखुबाई मैनाबाई,
विठाई हो विठाई माझा पंढरीचे आहे,
विठाई हो विठाई माझा पंढरीचे आहे.
रखुमाई मंदिरी, रखुमाई मंदिरी एकले परी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी.